सर्व सोलापूरकरांना सर्वप्रथम अ, गणेश चतुर्थीच्या आणि सर्व मुस्लिम बांधवांना ईदी मिलादच्या सोलापूर शहर पोलीसच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. यावर्षी सतरा तारीखला गणेश विसर्जन आणि सोळा तारीखला ईदी मिलाद अ, मी- अ, अ, सण साजरा होणार आहे आणि या दरम्यान मुस्लिम समाजातर्फे सतरा तारीखला विसर्जन असण्याच्या कारणाने त्यांनी त्यांचे जुलूस जे आहे, मिरवणूक, ते एकोणवीस तारीखला करणार असा निर्णय घेतलेला आहे. ते स्वागतात्मक कारवाई अ, निर्णय आहेत. आणि जे सतरा तारीखला विसर्जन होणार आहे त्यासाठी आपलं शहर पोलिसांच्या पूर्ण मनुष्यबळ, अतिरिक्त एक चारशे होमगार्ड, एक company S R P F अशा अ, कुल मिळून आम्ही बंदोबस्त नियोजन केलेलं आहे. अ, आत्ता शहरात शेवटच्या तीन दिवस जे आहे ते पंधरा, सो अ, सोळा आणि सतरा हे तिन्ही दिवस बारा वाजतापर्यंतच्या परवानगी देण्यात आलेल्या आहेत. अ, सर्व गणेश भक्त आपलं आपलं परिवारसह, महिला मंडळीसह ते येऊ येऊन सर्व मंडळाच्या भेटी दे- घेणे, गणेशाच्या दर्शन घेणे आणि आशीर्वाद घेणे, अशा एक सुरक्षित वातावरण तयार करून जनताला देणे हे आमच्या अ, प्रयत्न आहेत. आणि सर्वांना अ, साल- सोलापूर शहर अ, पोलीसच्या वतीने हे आवाहन आहे, अ, आपलं आपलं परिवारसह तुम्ही बाहेर येऊन हे सण उत्सवात बाहेर पडलं तर जे विनाकारण रोडला फिरणारे लोक जे आहेत त्यांना आम्ही रोड मोकळा करून दिलं, त्यांना रोड त्यांच्या ताब्यात दिला, अशा परिस्थिती अ, द्यायची नाही. रोड आमचा आहे, सर्व जनताचा आहे. सो त्या दृष्टीने आपण सुरक्षेच्या वातावरणाने आणि अ, हे भक्तिमय हे सण उत्सव साजरा करू. सर्व मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना अ, आमच्या विनंती आहे, आवाहन आहे, डी जे टाळा आणि हे जे लेझर लाईट जे आहे तेही टाळावे. आणि हे अ, लेझर लाईटचे जे वापर जे आहे ते दिवसेंदिवस वाढत आहे, ते बंद करणं कुठेतरी आवश्यकता आहे. तेही कारवाई आता सुरू करू. सर्वांकडून सहकार्य मिळेल अशा अपेक्षा आहे.